इथे सेट्स खूप छान आहे, डिनर सेट बघू शकता, एकदम मस्त मस्त. मस्त कलेक्शन आहे. पण माझ्याकडे स्वेटर इतके आहे ना, खूप सारे स्वेटर आहे, तर तेच तेच म्हटलं टी शर्ट सारखा घेऊन जाईल. आता इथे स्टार मॉलला आलेली आहे. फ्रुट्स तर नेहमीप्रमाणे खूप छान छान फ्रुट्स असतात इथे. इथे लसूण सोलून घेतलेला आहे, इथे मिरच्या सोलून घेतले, म्हणजे कापून घेतलेल्या आहे. आणि इथे तर उद्याची तयारी. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत, बघू शकता दोन वाजले आहेत, म्हणजे अडीच वाजत आलेले आहे. तर संध्याकाळी तेच बाहेर जायचं आहे झुडिओ स्टार मॉलला मला जायचं आहे. मशरूम कधीचे खाल्ले नाही, तिथे मशरूम छान भेटतात, फ्रेश भेटतात. आणि तसंच झुडिओला पण जाऊन बघेल काही आलं आहे की नाही नवीन विंटर कलेक् कलेक्शन, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेल. तर तेच संध्याकाळी जायचं आहे. आणि आम्ही मस्त झाड आणलेलं आहे गार्लिक वाईनचं, तर ते लावायचं आहे. तर बघेल पॉसिबल झालं तर तुम्हाला दाखवेल, कारण खाली लावायचं आहे ते, मग ट्रायपॉड न्यायचं वगैरे ते खूप हे जातं. तर बघेल जमलं तर तुम्हाला दाखवेल, नाही तर मग डायरेक्ट झाड लावल्यावर दाखवेल. तर चला बोलते नंतर तुमच्याशी. तर इथे तुम्हाला अंधार अंधार दिसत असेल, तर लाईट गेलेली आहे, इथे येऊन बोलते मी खिडकीजवळ. तर तेच इथे मी आवरलेलं आहे, बघू शकता. आणि आता थोड्या वेळाने बाहेर चाललेलो आहे आम्ही, कारण वैभवला आजच सुट्टी आहे, उद्यापासून त्यांचं हॉस्पिटलला जातील, उद्यापासून परत वेळ नसणार. तर म्हटलं तुला फिरून येऊ थोडंसं बाहेरून. आणि ते चहा ठेवलेला आहे, विहान गेले क्लासला. कियाराची तब्येतच बरी नाही, तिला औषध घेऊन यायचं येताना, तर म्हटलं औषध घेऊन येऊ. आणि याच्यात ना मस्त मी वेगवेगळे लावलेले कॅक्टस, वेगवेगळे म्हणजे प्रत्येक याचे छोटे छोटे लावलेले आहे, बघू शकता. तर इथे ठेवलेलं आहे. आणि ना मी आता जाताना तुम्हाला दाखवेल खाली आज आम्ही वेल लावला गार्लिक वाईन, तर तो मी तुम्हाला दाखवते नंतर. मला काही शूट करायला जमलं नाही तेव्हा, कारण घाईघाईत आणलं, घाईघाईत सगळं केलं, लावलं. तर मी आधी वरती लावणार होती कुंडीमध्ये, लाईट आली. तर मी आधी कुंडीत लावणार होती, पण वैभव बोलली की कुंडीमध्ये एवढे म्हणजे चांगले फुलं येणार नाही त्याच्यामध्ये, जर तू छोट्या कुंडीमध्ये लावलं किंवा मोठ्या पण लावलं तरी नंतर काही काळाने त्याचे मुळं वाढतात, तर मग फुलं जास्त देणार नाही ते. तर त्याच्यामुळे आपण काय करू, खाली लावू कोपऱ्याला, तिथून वरती चढवू आपल्या इथे. तर मी कसा चढवलेला आहे ते तुम्हाला नंतर दाखवतेच. तर मग मी नंतर निर्णय घेतला, ठीक आहे खाली लावू. दोन वेल घेतलेले, एक वैभवने त्यांच्या हॉस्पिटलला लावण्यासाठी घेतला आणि एक मी घेतला. तर एक लावून दिला आहे खाली, तर तो कसा चढवला आहे तुम्हाला नंतर दाखवतेच. आणि त्याला इतकी सुंदर फुलं येतात ना, मी साईडला पिक्चरसुद्धा देईल तुम्हाला की कसं त्याला फुलं येतात. तर फायनली भेटला नाही, तर मी मागच्या वेळेस खूप शोधला खूप शोधला नर्सरीमध्ये इकडे तिकडे, पण मला काही मिळालाच नाही. पण फायनली मला भेटलेला आहे.
तर तेच आता इथे चहा होईलच आणि थोड्या वेळाने आम्ही निघू आणि विहान पण येईल, कियाराला इथंच ठेवणार आहे. तर असं आणि स्वयंपाक पण रेडी आहे, पोळ्या फक्त करायच्या आहे, पीठ आहे.
हे इकडे
तर इथे बघू शकता विंटर कलेक्शन झुडिओला. हम्म हे मस्त आहे ना पिंक. काय प्राइस आहे काय नाही,
ब्लॅक आहे.
छान दिसत अशी जीन्सवर. नको वाईट नाही, हे क्रॉप आहे ना, क्रॉप आहे ना हा,
हे पण क्रॉप आहे ना, हात लावून बघ. हे कलर.
भारी आहे. हा एक आहे, हा एक आहे, हा पिंक तर मस्तच आहे. हे व्हाईट पण छान आहे. हा पण व्हाईट
हा
हम्म पण मस्त. तर इथे बघू शकता सातशे नव्याण्णव ला सगळे स्वेटर आहे. मस्त आहे एकदम मऊ मऊ आहे. हे पण आहे छान आहे मऊ.
हे
हे विरलेलं वाटतं ना असं,
हा
मग तेच ना दोन्ही बाजूला आहे. किती छान आहे ना.
हे असं निघून जाते बघ,
हा निघून जात, पण युनिक आहे ना हे पा. हे पण कसं आहे
निघणार नाही का
विंटर साठी खूप छान विंटर कलेक्शन आलेलं आहे झुडिओला. लागलं ते बघते मी. हा पण याला हे बाया कशा आहे याच्या.
हे का हे
तर बघू शकता किती छान टॉप आहे हे. हे ना तिची बाई पहा ना, बेल बेल बा बाई.
आणि हे पण
ए हा इकडे आला कॉड सेट. आ पण हे शर्ट आहे, नाही आवडत मला शर्ट. हे लय भारी ड्रेस आले आता एकदम मस्त. इथे पूर्ण ड्रेसेस आहे खूप छान छान बघू शकता. इतके ड्रेसेस आहे ना, बघू शकता इथे मस्त एकदम डबल जोडी तीनशे नव्याण्णव ला घरात घालण्यासाठी छान आहे.
तीन चार
ते नंतर हे पण आहे, किती पा याला पॅटर्न.
हे बघ
वाव
हे
भारी हे तर असं घेतलं होतं, पण हे मस्त आहे ना घरात घालण्यासाठी.
पिवळं आहे.
येल्लो.
ब्लॅक पण आहे.
हा, आपण घेऊया असे गोव्याला कलेक्शन आहे. पण माझ्याकडे स्वेटर इतके आहे ना, खूप सारे स्वेटर आहे, तर तेच तेच म्हणते टी शर्ट सारखा घेऊन जाईल. आता इथे स्टार मॉलला आलेली आहे मी. फ्रुट्स तर नेहमीप्रमाणे खूप छान छान फ्रुट्स असतात इथे, एकदम फ्रेश बघू शकता. भाज्या पण एकदम फ्रेश. मशरूम आहे का? मशरूम हा एक घेऊ आपण उद्यासाठी, भाजीला लगेच होऊन जाईल ना.
हे बटन मशरूम.
कोणतं घ्या चांगलं एखादं घ्या हो.
हे तू
मला नाही ना, उंच आहे ना ते.
हे
छोटे छोटे इकडचे बघ ना, फ्रेश फ्रेश असे ठेवलेले असतात. इथे मशरूम घेतलेले आहे, बटन मशरूम बघू शकता इथे. हे काय प्लेट्स वीस टक्के ऑफ आहे सगळ्या प्लेट्स. इथे सेट्स खूप छान आहे, डिनर सेट बघू शकता. एकदम मस्त मस्त कलर आहे, पिंक, ब्ल्यू आणि हा पिस्ता कलर.
buy one get one free.
हा भारी आहे ना, मस्त आहे एकदम.
हा
वा ही पा किती छान आहे डिस्पेन्सर, ग्लासच आहे. काय हे चिकू किती छान आहे.
हे साठ रुपयाला घे आवाकाडो.
हा घेऊ एक आता हे.
कोणता तरी घे, तुला आवडेल कोणताही घे, काही नाही.
कोणता घ्यायचा सांगा.
मला मी काय त्याच्यामध्ये एक्सपर्ट नाही.
तर ऍपल बघू शकता नव्याण्णव रुपये एवढे. हे फळ मला खूप आवडलंय. काय प्राईस. तर इथे मशरूम वगैरे घेतलेलं आहे एवढं. चला तर इथे आता घरी आलेलो आहे आणि इथे भात टाकलेला आहे.
तर इथे भात टाकला, आता पोळ्या करते. आणि तेच स्टार मॉलला जायचं होतं, त्याच्या त्याच्या आधी आम्ही झुडिओला गेलो होतो आणि तिथे मस्त वन विंटर कलेक्शन छान आलेलं आहे. पण माझ्याकडे खूप स्वेटर्स आहे, खूप टी शर्ट्स आहेत, स्वेटर आहे, मोठे लॉंग स्वेटर्स आहे, त्याच्यामुळे मग ते मी कॅन्सल केलं. आणि जीन्स पण बघितली होती मी ब्लॅक कलरची, पण मला ती डल डल वाटत होती, म्हटलं जाऊ द्या. बाकी मग एक दोन ठिकाणी फिरलो आम्ही मस्त असं. त्याच्यानंतर शेजारी स्टार मॉल आहे, तिथे मला काम होतं, मला तिथून ना मशरूम आणायचे होते. मशरूम छान भेटतात तिथे, तुम्हाला दाखवते. तर उद्या टिफिनसाठी ना इथे मशरूम आणलेले आहे इथे. तर मशरूम घ्यायचे होते, एक मिनिट आवाज येतोय त्याचा. तर इतके फ्रेश मशरूम भेटतात ना, मग तिथून मशरूम घेतले. त्याच्यानंतर हे आवाकाडो घेतलेला आहे, त्याची बी पण उगते, मी लावून बघणार आहे आवाकाडोची बी. तर एक आवाकाडो घेतला. बाकी मग विहारसाठी ना असे स्नॅक्स घेतले, ब्राउनी घेतलेले आहे, हे घेतलेले, त्याला आवडतं हे, त्याच्यासाठी हे घेतलं. आणि येताना मग माझ्यासाठी ना मी हे आणलं किमची रमेन फ्लॅट नूडल्स आहे आणि हे hot and spicy Korean kimchi. तर खूप छान, एकदम छान चव असते त्याची, तर ते आणलेलं आहे. आणि तिथे सूप आणलेलं आहे, तर तेच आज खाणार. आणि वैभव त्यांच्यासाठी आहे भाजी आहे, भात टाकला, आता पोळ्या करते पटकन. तर असं थोडंसं फिरून आलो. आणि तुम्हाला ते वेल दाखवायचं राहून गेलं गार्लिक वाईन, तर मी जर थोड्या वेळाने खाली येईल तर दाखवेल तो, किंवा मग दाखवते मी तुम्हाला नंतर थोड्या वेळाने. आता वरतून दाखवेल व्हिडिओ काढून येतो की नाही. असं चढवलं आहे वरती, आता तो लवकरच महिनाभरात बरोबर चढून येईल तो असं वरती मस्त टेरेसमध्ये आपल्या. आणि छान फुलं येतात त्याच्याने. तर तुम्हाला साईडला मी पिक्चर दिलेलंच होतं तेव्हा, तर ते बघितलं असेल तुम्ही. तर चला आता मी पटापट पोळ्या करून घेते इथे आणि तुमच्याशी बोलते नंतर. तर तुम्हाला मी वेल दाखवते तो चढवलेला. आणि एक वेल इथे आणलेला आहे, बघू शकता हा गार्लिक वाईन, त्याला फुलं येतात. तर हा वेल आहे, तर हा न्यायचा आहे वैभवला त्यांच्या हॉस्पिटलला. तर अशी फुलं येतात, खूप फुलं येतात, खूप भरगच्च फुलं येतात. त्याला गार्लिक वाईन म्हणता आणि लसूण या प्लांट पण काहीतरी म्हणतात त्याला. तर आम्ही इथून दोरी बांधलेली बघू शकता, तो काथा दिसत असेल. आणि खालचं तुम्हाला दाखवते कुठून आहे. तर बघू शकता तिथे पाईप लावला आहे ना, तर तिथे तो वेल लावलेला आहे जमिनीत, तिथून असा वेल चढवणार आहे. तर इथे आपल्या इथे येणार, मग इथून असा चढवणार, तर इथे असं असं पूर्ण भरून देणार वेलाने. तर असं लावलेला आहे आपला गार्लिक वाईन त्या ठिकाणी.
असं उद्या सकाळी जास्त हे दाखवेल मी तुम्हाला. इथे लावला गार्लिक वाईन लावलेला आहे आणि भजीवरती आपल्याला पूर्ण चढवता येईल आणि छान फुलं येतात. त्यालाच बघू शकता की फुलं आलेले आहे, कळ्या आलेले आहे. तर ते उद्या वैभव नेणार आहे त्यांच्या हॉस्पिटलला. आणि मी ना कुंडीत लावणार होती, म्हटलं इथे कोपऱ्याला कुंडीत लावू, इथे ह्याच ह्याच कुंडीत किंवा दुसरी कुंडी ठेवून लावू, असं कुंडीत लावून आणि मग चढवू वरती. पण वैभव बोलली की जास्त येणार नाही फुलं त्याच्यामध्ये कुंडीमध्ये, त्याला जमिनीतच लावू आपण, म्हणून मग जमिनीत लावायचा निर्णय घेतला आणि लावून दिलं फायनली आज. तर तेच आज बघू शकता. पाऊस आला. काल पण खूप जोरात पाऊस पडला होता आणि आज पण पाऊस आलेला आहे, बघू शकता. आवाज येत असेल. थंडी आहे, पाऊस पण आहे, थंडी पण आहे. तर इथे मस्त जेवण झालेलं आहे आणि आता गॅस क्लीन करून घेते. तर गॅस क्लीन करून घेते आणि डिशवॉशरला भांडे पण लावलेले आहे. आणि उद्या टिफिनची तयारी. तर मी रात्रीच कसं प्रिपरेशन करून ठेवते टिफिनसाठी उद्याच्या, जे आपल्याला पटकन सोपं जाईल, तर मी कशी करून ठेवते तर तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करते.
शुक्रिया, बहुत शुक्रिया।
तर उद्या मी करणार आहे मशरूमची भाजी, मेथीची भाजी, वरण भात, पोळी असं करणार आहे.
आज यहाँ पहले ही जाने पहचाने चेहरे देख रहे हैं, मेरे सहयोगी, मेरे करीबी
तर मी काय करून ठेवते ते तुम्हाला दाखवते आणि थोडंसं प्रिपरेशन करून ठेवते आणि मग बाकीचं उद्याच करते.
और मेरे विरोधी भी। अगले अड़तालीस घंटों में आप और हमारी जादुई दुनिया में बाकी तमाम लोग हमारे अगले महान नेता का चुनाव कर देंगे और यही चुनाव आने वाली कई और इसीलिए एक बेहद गहरी तहकीकात के बाद अंतर्राष्ट्रीय जादू संगठन ने फैसला लिया है कि इस वक्त हमारे पास उतने सबूत नहीं हैं
तर चला दाखवते थोड्या वेळाने, तोपर्यंत क्लीन करून घेते मी. तर इथे किचन पूर्ण क्लीन झालेलं आहे. तर चला आता सुरू करू उद्याच्या प्रिपरेशनची तयारी.
जो ये साबित करें।
तर आता उद्या करणार आहे मशरूम. तुम्हाला बाहेरचा आवाज येत असेल तर मूवी चालू आहे, वैभव मूवी बघताय त्याच्यामुळे. तर उद्या करणार आहे मशरूम आणि इथे मेथीची भाजी. तर मेथीची भाजी निवडून ठेवलेली मी ऑलरेडी, तर ती इथेच राहू देते. आणि मिरच्या काढून घेते.
तर चला,
बहुत ही टेस्टी।
तर इथे आधी मिरच्या हे करून ठेवते. यातच खूप वेळ जातो मला मिरच्या ते चिरण्यामध्ये. आणि लसूण मी नेहमी सोलून ठेवते, पण मग आता संपलाय नेमकी, लसूण पण सोलून ठेवावं लागेल मला. तर ह्या मी मिरच्या मेथीच्या भाजीसाठी करून ठेवते आणि हे चार लसूण वरण, मेथीची भाजी आणि आपलं याच्यासाठी करून ठेवते, मशरूमसाठी.
इवनिंग मिनर्वा, माफ करना मैंने तुम्हें गलती से गंवार कहा।
तर मशरूम आधी धुवून घेते, पूर्ण वॉश करून घेते, थोडी थोडी माती असते त्याच्यामुळे. तर इथे मशरूम पूर्ण वॉश करून घेतले, कट करून ठेवते, कारण याच्यातच इतका वेळ जातो ना मशरूम आणि ते कट करायला, खूप टाइम निघून जातो.
सर, डिपार्टमेंट में और भी तो एम्प्लॉइज हैं, आप किसी से भी पूछ सकते
तर मी ह्या मिरच्या ना वरण आणि याच्यासाठी केलेल्या आहे, काय म्हणतात आपलं मेथीच्या भाजीसाठी.
यही बता दो सबसे बड़ा वाला जीसीएस कहाँ है? हेलो, बताओ कहाँ है जीसीएस?
तर नेहमी मी ना रात्रीच्या रात्रीच उद्याची तयारी करून ठेवते. जसं फ्लावर झाली, फ्लावर पण मी कापून ठेवते. त्याच्यानंतर भाज्या निवडून तर ठेवतोच आपण, पण बाकीचं कोबी झाली, कोबी चिरून ठेवते. त्याच्यानंतर बटाटे, तर बटाटे पण मी चिरून आणि एका बाउलमध्ये मीठ टाकून आणि पाणी टाकून ठेवते, तर ते सुद्धा इझी जातं. बटाटे, वांगे काय असेल ते. तर अशा पद्धतीने मी प्रिपरेशन करून ठेवते रात्रीच डब्याची. पराठा करायचा असेल तर पराठ्याचं सुद्धा मळून ठेवते रात्रीच पीठ.
पर I love you.
ये बताइए ऐसे कितने सूटकेस बनाने हैं?
छह काफी होंगे, लेकिन इन्हें दो दिन में मंगवा दीजिए प्लीज।
उसने तुम्हें बताया वो सच है, पर हमारी नजरों में वो नहीं जीती। तुम भी एक जंगजू हो। मुझे तुम्हारा दर्द का अफसोस है, पर यकीन मानो हमें सच नहीं पता था।
तर इथे सगळं करून झालेलं आहे. माझी उद्याची डब्याची तयारी बघू शकता. तर इथे बघू शकता, तुम्हाला दाखवते. इथे लसूण सोलून घेतलेला आहे, इथे मिरच्या सोलून घेतले, म्हणजे कापून घेतलेल्या आहे. आणि इथे तर उद्याची तयारी टिफिनची अशी केलेली आहे, बघू शकता. लसूण, मशरूम आणि मिरच्या तर एवढं करून घेतलेलं आहे मी. तर आता फ्रीजमध्ये ठेवून देणार सगळं, म्हणजे एकदम इझी जातं भाज्या करायला वगैरे, पटकन मला
अपने भाई से मिलने आया हूँ। उसका नाम है रिस्क मैन।
घाईघाई होत नाही.
सॉरी, ये बस
छोड़ी दो।
मैं मैं एक जादुई जीव विशेषज्ञ हूँ। मैं इसे पालतू है।
तर आता हे सगळं फ्रीजमध्ये ठेवून देते.
मैं बहुत जल्दी आऊंगा पिक, मैं वादा करता हूँ।
मैं जल्दी आऊंगा पिग, वादा करता हूँ। ऐसे में मैं भी एक दिन प्रधानमंत्री बन सकता हूँ।
तर इथे पूर्ण झालेलं आहे. चला आता ते आवरून देते. तर इथे हे पण आवरून दिलेलं आहे. तर असा होता माझा ब्लॉग, कसा वाटला ते नक्की सांगा. रात्रीची तयारी, उद्याची तयारी करून ठेवली टिफिनची, पटापट कापून ठेवलं ते सगळं. आता उद्या मला इझी जाईल काढून आणि नुसतं फोडणी द्यायची. धुवून वगैरे ठेवलेले आहे, मशरूम आणि कापून मस्त ठेवलेले आहे. तर लगेच फोडणी देता येते. लसूण पण पटकन, म्हणजे मला इतका वेळ जातो ना, लसूण सोला पण कापत बसा भाजी, तर इतका वेळ जातो त्याच्यामध्ये. रियांची गाडी येऊन लागते, त्याच्यामुळे मी ठरवलं की रात्री आधीच तयारी करून ठेवायची. तर अशी करून ठेवलेली आहे.
आणि अं, तेच असा होता माझा ब्लॉग. झुडिओला गेली होती, झुडिओला नंतर स्टार मॉलला गेली गेली होती. तर कसं वाटला माझा पूर्ण ब्लॉग नक्कीच सांगा. आहे तुम्हाला आवडला असेल बघायला. व्हिडिओ इथे चेक करते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.